आषाढी वारीसाठी संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी अकलूजमधील डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांचा बलराज अश्वाचं आज देहूकडे प्रस्थान झालंय. मोहिते पाटील कुटुंबाने बलराज अश्वाची विधिवत पूजा केली आहे, त्याला साज चढवलाय आणि यानंतर वाजत गाजत बलराज अश्व हा देहूकडे वाहनातून रवाना झाला. उद्या
दादा, एक मिनिट इकडे बघ. चालेल का? एकच मिनिट. हां, आता बरोबर झालं. हां, एकच मिनिट दादा, पुढे बघा. एकच मिनिट दादा, एकच मिनिट. सरळ बघ, सरळ बघ. हां, चालेल, चालेल.
पुढं पुढं चालत या मागे सगळे.